गृहराज्यमंत्री तथा दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्ताने खेडमध्ये नामदार श्री 2025 शरीर सौष्ठव स्पर्धा रंगणार आहे. Body building and physique sports association Ratnagiri, Maharashtra body building association and Indian body builders federation यांच्या मान्यतेने तसेच प्रमुख आयोजक शिवसेना युवासेना खेड तालुका तर्फे भव्य जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. 18 फेब्रुवारी रोजी खेड तालुक्यातील भरणे नाका येथील बेसू हॉटेलमध्ये संध्याकाळी 6 वाजता ही स्पर्धा सुरू होईल. तरी सदर स्पर्धा नामदार श्री 2025 रत्नागिरी जिल्हा मर्यादित, नामदार श्री मेन्स फिजिक रत्नागिरी जिल्हा मर्यादित आणि नामदार श्री 2025 खेड तालुका मर्यादित अशा तीन वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये विभागली गेली आहे. तर या स्पर्धेचे व्यवस्थापक असलेले RK fitness and health क्लबचे राज कारेकर यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना संवाद साधलाय आणि या स्पर्धेविषयी संपूर्ण माहिती देखील दिली आहे.
18 फेब्रुवारी 2025 या रोजी आपल्या राज्याचे जे राज्यमंत्री आहेत, नामदार आपले योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हास्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेचं आयोजन आपल्या Body Building and Physique Sports Association Ratnagiri आणि शिवसेना आणि युवासेना खेड तालुका यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. या स्पर्धेमध्ये आपण जिल्हास्तरीय बॉडी बिल्डिंग, जिल्हास्तरीय फिटनेस आणि खेड तालुका मर्यादित बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त स्पर्धकांनी भाग घेऊन ही स्पर्धा यशस्वी करायची आहे. रत्नागिरी जिल्हा बॉडी बिल्डिंग स्पोर्ट्स असोसिएशन या असोसिएशनचा सदस्य म्हणून मी राज कारेकर सगळ्यांना आवाहन करतो आहे की 18 तारखेला या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त भाग घेऊन ही स्पर्धा आपण चांगल्या प्रकारे यशस्वी करू. आणि नामदार श्री 2025 या स्पर्धेचं पूर्ण नियोजन हे RK fitness and health क्लबला दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही ही स्पर्धा चांगल्या प्रमाणे यशस्वी करून ही स्पर्धा व्यवस्थितपणे यशस्वी करून दाखवू. धन्यवाद.